मित्रांनो, खरीप हंगामामधील शेतकरी उन्हाळा कांदा जो उत्पादन घेणारा शेतकरी आहे त्याला साथ देत नाही आहे. ज्यावेळेस उन्हाळ्या कांदाचा बाजारभाव गडगडतो त्यावेळेस खरीप हंगामामधील शेतकरी साथ देत नाही आणि रब्बी हंगामवालाही साथ देत नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस खरीप हंगामामध्ये बाजारभाव गडगडतो त्यावेळेसही उन्हाळा कांदावाला शेतकरी साथ देत नाही आणि ज्यावेळेस रब्बी हंगामामध्ये ज्यावेळेस बाजारभाव गडगडतो त्यावेळेस खरीपवालाही शेतकरी साथ देत नाही आणि उन्हाळ कांदावालाही शेतकरी देत नाही आहे. मित्रांनो, हा सांगण्याचा उद्देश एकच आहे की शेतकरी संघटित नाही आहे, शेतकरी एकत्र येत नाही आहे. मित्रांनो, जर शेतकरी एकत्र आला असता तर आपल्याला योग्य असा बाजारभाव मिळाला असता. सरकारच काय तर कोणीही आपल्यासमोर झुकलं असतं, पण शेतकरी संघटित नसल्यामुळे मित्रांनो आपण मागे आहोत. पण मित्रांनो, आज सांगण्याचा एकच उद्देश आहे, ते म्हणजे माथाडी कामगार यांची जी संघटना आहे ती एकत्र येण्याचं काम करते आणि लगेचच पाठपुरावा करते आणि एकत्र येऊन त्यांची मागणी जी आहे ती पूर्ण करण्याचं काम करते. मित्रांनो, याविषयी माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, जो सध्या मागील आठवड्यामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये काय परिस्थिती होती आणि उद्यापासून जो नवीन आठवडा सुरू होणार आहे या आठवड्यामध्ये बाजारभाव कसे असतील याविषयी माहिती घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मार्केट हे बंद राहणार आहे. मित्रांनो, कोणतं मार्केट आहे, कधी बंद राहणार आहे आणि का बंद राहणार आहे, तर मित्रांनो थोडक्यात आपण ही माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव बाजारात शनिवारी 2 ऑगस्ट रोजी अचानक हमालांनी वाराईसाठी म्हणजेच वारणीसाठी भाववाढ करण्यासाठी काम बंद आंदोलन केले. या भाववाढीस शेतकऱ्यांनी विरोध केल्याने कांदा निलाव हे बंद ठेवण्यात आले. व्यापाऱ्यांनी समजूत काढल्यानंतर सायंकाळी नंतर उशिरा निलाव हे सुरू करण्यात आले. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याच्या नेवासा या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव उपबाजारात शनिवारी 2 ऑगस्ट रोजी हमालांनी अचानक वारणीसाठी भाववाढ करण्यासाठी काम बंद आंदोलन केले. या भाववाढीसाठी शेतकऱ्यांनी विरोध केला व काम बंद म्हणजेच निलाव हे बंद ठेवण्यात आले शेतकऱ्यांच्या मार्फत. व्यापाऱ्यांनी समजूत काढल्यानंतर संध्याकाळी उशिरा निलाव हे सुरू झाले. पण मित्रांनो, माथाडी कामगार यांना हे भाव जे आहे ते कांदा वाढणीसाठी परवडत नाही आहे. माथाडी कामगार उपायुक्तांना नुकतीच ही कांदा वाराईमध्ये 2 रुपये वाढ केल्याचा आदेश काढला. या आदेशानुसार वाराईमध्ये भाववाढ करण्याची मागणी करीत घोडेगाव येथील हमालांनी शनिवारी अचानक काम बंद आंदोलन केले. या भाववाढीस शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला. कारण मित्रांनो, सध्या शेतकऱ्याला कांदा बाजारभाव योग्य तसा मिळत नाही आहे आणि त्याचा उत्पादन खर्च निघत नाही आहे आणि अचानक हे हमालांनी एका क्विंटलला 11 रुपये 88 पैसे हमाली तर 1 रुपया गोणी वाराईसाठी हमाला मिळत होती. मात्र आता 3 रुपये वाराई करण्याची मागणी हमालांनी केली. त्या शेतकऱ्यांनी विरोध करून लिलाव बंद ठेवण्याची मागणी केली. त्यामुळे सायंकाळ उशिरापर्यंत निलाव हे बंद होते.
व्यापाऱ्यांनी समजूत काढली शेतकऱ्यांची आणि त्यानंतर निलाव हे सुरू करण्यात आले. पण सोमवारपासून आपण निलाव हे बंद ठेवू असं सांगितल्यानंतर सायंकाळी 4:30च्या नंतर हे निलाव करण्यात आले. रात्री 10 वाजेपर्यंत हे निलाव हे सुरू राहिले. मित्रांनो, सध्या उत्पादन खर्चही निघत नाही आहे. त्यात 3 रुपये प्रति गोणी वाराई म्हणजे 200 पट वाढीचा आदेश माथाडी कामगार उपायुक्तांनी काढले. याबाबत शेतकरी किंवा प्रतिनिधींना कुठलीही पूर्वसूचना दिली गेली नाही. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी निलाव बंद पाडले. मित्रांनो, ही कांदा उत्पादक शेतकरी आहेत देवगाव येथील, यांनी ही माहिती दिली. मित्रांनो, कामगार जे आहेत ते माथाडी उपायुक्त यांनी कांदा गोणी वाराई 1 रुपयाहून 3 रुपये करण्यात आदेश काढला. याबाबत व्यापारी व शेतकरी संघटनाशी चर्चा केली नाही. नगर जिल्ह्यातील व इतर कुठल्याही तालुक्यात या भाववाढीची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे घोडेगाव येथील शेतकरी आक्रमक झाले आणि हे निलाव जे आहे ते बंद पाडले. हे माहिती कांदा व्यापारी असोसिएशन यांची माहिती आहे. मित्रांनो, यामुळे कांदा निलाव हे सोमवारी बंद राहणार आहेत. पुढील आदेशानुसार हे किती दिवस बंद राहतील हे आपण सांगू शकत नाही आहे. मित्रांनो, खरंच शेतकऱ्यांना बाजारभाव एकतर मिळत नाही आहे, पण यातून आता हा माथाडी कामगारांनाही परवडत नाही आहे, कारण महागाई तेवढी वाढलेली आहे. त्यामुळे जे कामगार आहेत त्यांचीही चुकी नाही आहे, कारण मित्रांनो त्यांनासुद्धा सध्या पाहिलं तर महागाई वाढल्यामुळे परवडत नाही आहे, कारण आवक ही सध्या जास्त असली कमी जास्त होऊ शकते, पण त्यांना म्हणावासा वेळेवर पेमेंट किंवा मिळत नाही आहे आणि योग्य असं मिळत नाही आहे. त्यामुळे कामगारांसुद्धा काही चुकी नाही. आणि शेतकऱ्यांना जर पाहिले तर एकतर कांदा परवडत नाही आहे, उत्पादन खर्च निघत नाही, त्याला भाव 1000-1100 रुपये मिळत आहे आणि त्यामधून जर हमालांनी जर कामगारांनी जर यासाठी जर वाढ केली तर शेतकरी खरंच अडचणीत येऊ शकतो.
आता पाहूयात मित्रांनो बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जर पाहिलं सोमवार, मंगळवार आणि बुधवारपर्यंत बाजारभाव हे हैदराबाद येथे 2300 ते 2400 रुपये पर्यंत होते. पण गुरुवार आणि शुक्रवारमध्ये जर पाहिले तर 100 रुपयांनी घसरण होऊन तो 2400 रुपयेवरचं मार्केट 2000 रुपयेवरती आलं. मित्रांनो, काल शनिवारीसुद्धा 2000 रुपये एवढं मार्केट आलं आणि 4 दिवसापूर्वी जर पाहिले तर 2300 ते 2400 रुपयेपर्यंत एक नंबर क्वालिटीचा कांदा हा जात होता. तो महाराष्ट्रातील लासलगाव, नाशिक आणि जो बीडचा कांदा होता त्याला बाजारभाव 2300 ते 2400 रुपये एवढा बाजारभाव मिळत होता. पण मागील आठवड्यामध्ये 4 दिवसा जर पाहिले म्हणजे कालपर्यंत जर पाहिले तर अगदी 2000 रुपयेवरती मार्केट आलं. पण मित्रांनो, चेन्नई येथे सुद्धा बाजारभाव 2200 रुपये होतं, ते सुद्धा कमी होऊन 2100 रुपयेवरती आलं. आणि जे मित्रांनो बेंगलोर येथील जे मार्केट आहे ते सुद्धा 2200 2300 रुपये वरती होतं, ते सुद्धा कमी होऊन 2000 रुपयाच्या आतमध्ये हे एक नंबर क्वालिटीच्या कांद्याचा बाजारभाव आलेला आहे. आणि मित्रांनो, आता पाहूयात महाराष्ट्रातील कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होती.
कोल्हापूर येथे सुद्धा सरासरी मार्केट जर पाहिलं तर 1000 रुपये होतं आणि सर्व जास्तीत जास्त जर पाहिले तर 1800 रुपये होतं. छत्रपती संभाजीनगर येथे जर पाहिले सर्वसाधारण बाजारभाव हा 800 रुपये होता आणि जास्तीत जास्त 1300 रुपये होता. आणि मित्रांनो, सोलापूर येथे जर पाहिले तर 15,340 एवढी काल आवक होती आणि मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव हा 2000 रुपये होता आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 1000 रुपये होता. आणि मित्रांनो, धाराशिव येथे जर पाहिले तर जास्तीत जास्त 1600 रुपये होता, सर्वसाधारण भाव हा 1600 रुपयेच होता. आणि मित्रांनो, जे महत्त्वाचे बाजारभाव पेठ म्हटले जाते ते म्हणजे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव पाहूयात आपण आता. पाहिला तर 1515 रुपये जास्तीत जास्त बाजारभाव होता आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 1300 रुपये होता. आणि विंचूर येथे आवक होती 4800 क्विंटल. मित्रांनो, येवला अंदरसूल येथे जर आवक पाहिली तर 5000 क्विंटलची आवक होती, जास्तीत जास्त बाजारभाव 1300 रुपये होता आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 1100 रुपये होता. मित्रांनो, येवला येथे जर पाहिलं तर 6000 क्विंटलची आवक होती आणि जास्तीत जास्त बाजारभाव 1281 होता आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 1050 रुपये होता. मित्रांनो, पुणे मोशी येथे जर बाजारभाव पाहिला तर जास्तीत जास्त 1500 रुपये एवढा बाजारभाव होता आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 950 रुपये होता. पुणे पिंपरी येथे जर आवक पाहिली 17 क्विंटल होती, जास्तीत जास्त बाजारभाव 1600 रुपये होता आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 1150 रुपये होता. मित्रांनो, सिन्नर नायगाव येथे जर बाजारभाव पाहिला 1550 रुपये एवढा जास्तीत जास्त बाजारभाव होता आणि सर्वसाधारण बाजारभाव हा 1225 रुपये होता. मित्रांनो, ही आकडेवारी जर पाहिली तर मागील 15 तारखेच्या अगोदर जर पाहिले तर त्यामध्ये बाजारभावामध्ये घसरण आहे. सर्वच बाजारपेठे बाहेरल्या राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा बाजारभावातही घसरण आहे. मित्रांनो, पुढील येत्या आठवड्यात जर उद्यापासून जर पाहिले तर बाजारभावामध्ये स्थिरता होऊ शकते आणि काही प्रमाणात सुधारणाही होण्याची जास्त शक्यता आहे. मित्रांनो, उन्हाळा कांद्याचा भरपूर असा स्टॉक आणखीन शिल्लक आहे, व्यापाऱ्यांनी सुद्धा स्टॉक करून ठेवला आहे. पण मित्रांनो, जर निर्यात सुरू झाली आणि दक्षिण भारतामधून जर मागणी वाढली, मित्रांनो, दक्षिण भारतामध्ये बाजारभाव जर पाहिला तर जास्त आहे, पण महाराष्ट्रामध्ये आणि बेंगलोर, हैदराबाद येथे बाजारभाव कमी आहेत. पण मित्रांनो, जर मागणी वाढली आणि निर्यात जर सुरू झाली तर बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होईल आणि शेतकऱ्याचा फायदा होईल. मित्रांनो, कांदा जर आपला टिकत असेल तर ठेवू शकता, तर टिकणार नसेल तर विकून टाका.